देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 41. Chyavan Aani Sukanya. विंध्याद्रीच्या अरण्यामध्ये असुरांमधील शुक्राचार्यांच्या भृगुकुळातील काही असुर येऊन राहू लागले होते. उत्तरेतील अस्थिरतेचा त्यांना कंटाळा आला होता. असुरांचं स्थान आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही याची त्यांना खंत होती. ते स्थान पुन्हा मिळवण्यासाठी काही भृगू प्राचीन आगमात भर घालणारे ग्रंथ लिहू लागले होते, तर काही मूलभूत तत्वज्ञानात भर घालत असतानाच शेतीवाडीतील कौशल्यात भर घालू लागले होते. आता उत्तरेत काय होतं आहे हे जाणण्यातही त्यांना रस राहिला नव्हता. ते आपलं ज्ञान आणि आयुधजीवी असल्यानं शस्त्रास्त्र साधनेत व्यस्त होते. ते आयुधजीवी थोर योद्धे आणि त्यात थोर मंत्रवेत्ते असल्यानं आसपासचे राजे त्यांना आपले पुरोहित म्हणून निमंत्रित करत. शुक्राचार्यांना ते आपले गुरु मानत. प्रसंगी ते युद्धातही भाग घेत. कडवे योद्धे म्हणून ते प्रसिद्धीस आलेले होते. त्यांच्या वाट्याला जायची हिंमत सहसा कोणी करत नसे. वैरुणी नामक एक भृगू अनाथ होता. त्याचे माता पिता तो लहान असतानाच विंध्याद्रीच्या अरण्यातील हिंस्त्र पशूंच्या हल्ल्यात बळी गेले होते. वस्तीवरील आयामायांनी त्याचा सांभाळ केला, त्याला शिक्षण दिलं. पाहता पाहता तो तारुण्यात प्रवेशला. तोवर तो एक पराक्रमी आणि विद्वान तरुण म्हणून प्रसिद्धीस आला होता. त्यानं तंत्रशास्त्रातील अनेक मंत्र तर निर्माण केलेच, पण अनेक युद्धातही भाग घेतला. अशाच एका युद्धावर जात असता त्याला पाषाणा आडून सैनिकांकडे कुतूहलानं पाहणारी मुग्ध तरुणी दिसली. तो मंत्रभारितासारखा तिच्याकडे पाहतच राहिला. असुरवंशातील ती सामान्य शेतकरी कुटुंबातील पण निहायत सुंदर तरुणी होती. त्याचं अंतःकरण तिनं व्यापलं. तिला भेटावं, मागणी घालावी असे विचार आले, पण आता ती वेळ नव्हती. सैन्य शत्रू देशाकडे वाटचाल करीत होतं. तो तिच्या प्रेमातच पडला असला तरी त्याला पुढे जाणं भाग होतं. युद्ध संपल्यावर त्यानं तिला जिथे पाहिलं होतं त्या स्थानावर तो गेला. माहिती घेत घेत तो शेवटी ती राहत असलेल्या डोंगर पायथ्याशी असलेल्या वस्तीवर आला. त्यानं तिला पुन्हा पाहिलं तेव्हा ती गायींच्या गोठ्यात जनावरांना चारा देत होती. वस्त्र मलिन असली तरी तिचं अनुपम सौंदर्य आसमंताला शोभा देत होतं. तो पुन्हा भान हरपून तिच्याकडे पाहतच राहिला. तिचं त्याच्याकडे लक्षही नव्हतं, पण तिचे माता पिता एक अपरिचित तरुण आपल्या कन्येकडे आसुसून पाहतो आहे म्हटल्यावर संतापून
Sample complete. Ready to continue?